नमस्कार, मी वास्तुतज्ञ सुषमा रमेश पलंगे. ज्येष्ठा गौरी पूजन. भाद्रपद महिन्यात ज्येष्ठा नक्षत्रावर गौरी पूजन केलं जातं. अनुराधा नक्षत्रावर आवाहन, ज्येष्ठा नक्षत्रावर पूजन आणि मूळ नक्षत्रावर विसर्जन. गौरी आवाहन 31/8/2025 रविवारी दुपारी 5:27 अनुराधा नक्षत्र असणार आहे. या दरम्यान तुम्ही गौरीचं आवाहन करू शकता. गौरी पूजन 1/9/2025 वार सोमवार. दिवसभर तुम्ही गौरीची महापूजा, महाआरती आणि महानैवेद्य करून गौर आपल्याला रात्रभर जागवायची आहे. गौरी विसर्जन मूळ नक्षत्रावर विसर्जन केलं जातं. 2/9/2025 वार मंगळवार रात्री 9:51 मूळ नक्षत्र असणार आहे. या दरम्यान तुम्ही दोरे घेऊन गौरीचा मुखवटा हलवून तुम्ही दिवसभर केव्हाही गौरीचं विसर्जन करू शकता. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करून लाईक करा आणि नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.